या लोकसभेवर दोन महिन्यापूर्वी राष्ट्रवादीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एक ठराव संमत करून ही भिवंडी लोकसभा राष्ट्रवादीला मिळावी अशा प्रकारचा ठराव केला होता. त्यानंतर आदरणीय पवारसाहेबांनी ही लोकसभा मिळावी, ज्या काही दहा अकरा जागा चौदा तारखेला मला वाटतं तुमच्या सामटीवर ब्रेकिंग न्यूज मी बघितली होती का ज्या चौदा अकरा जागा मागितल्यात त्या अकरा जागांमध्ये भिवंडी लोकसभा देखील होती. आणि आमचा सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे की ही लोकसभा नक्कीच राष्ट्रवादीला मिळेल अशा प्रकारचा आमचा विश्वास आहे.
आजचा मेळावा ही प्रचाराचा प्रचाराला सुरुवात झाली असं बोलू शकतो.
संकटात आहे, निवडणुकीच्या संकटात.
नाही, सर्वप्रथम तर प्रचाराची सुरुवात बोलण्यापेक्षा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणजे पक्षातील कार्यकर्त्यांचं मनोमिलन, एकमेकाशी सगळ्यांशी संवाद, ओळख, इतर काही इथले समस्या असतील, विषय असतील, या शेवटी जाणून घेण्यासाठी या लोकसभेचा प्रभारी म्हणून मी इथं आलेलो आहे.
केंद्रीय मंत्री आहेत, खासदार आहेत या लोकसभेत, मोठा मोठा दावा आहे त्यांचा, कोट्यवधीचं काम सुरू आहे, त्यांना काय मेसेज देणार तुम्ही?
नाही, हे कुठं कुठं कोट्या कोट्यवधींचे जे कामं आहेत, मला वाटतं ही तुम्ही फक्त भाषणातून बघण्यापेक्षा प्रत्यक्षात बघा. कल्याणमध्ये काय झालं तेही मला सांगा. दोन हजार एकोणीस जानेवारीला मुरबाडच्या रेल्वेचं उद्घाटन झालं होतं, हे आपल्या सर्वांना ठाऊक असेल. आणि पुन्हा एकदा आता त्याच रेल्वेची चर्चा पंधरा दिवसापूर्वी झाली. म्हणजे ही जे काय बोललं जातं परंतु प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारची कृती ना कल्याणमध्ये ना मुरबाडमध्ये, एवढं सोडा आमच्या भिवंडीत जर तुम्ही रस्त्यांची दुरावस्था पाहिली, मागे एका ठेकेदारावर तर तो गुन्हा दाखल देखील झाला, तो त्या विषयात मला जायचं नाही, परंतु ती कामच यांनी मंजूर केलेली नाही, कुठलंही काम यांच्यामार्फत झालेलं नाही. फक्त ना फक्त आता तुम्ही सांगा, आता मगाशी विषय निघाला, आठ वेळा संसदपटू म्हणून सुप्रियाताई झाल्या, बरोबर आहे. तुम्ही एकदा तरी संसदपटू म्हणून कपिल पाटलांचं नाव ऐकलं दहा वर्षात? किंवा एकही बिल पास केल्याचं तुम्ही ऐकलं या लोकसभेत? म्हणजे एकंदरीत सगळ्याच बाबतीत अपयशी ठरलेले हे खासदार किंवा केंद्रीय मंत्री आहेत. ठीक आहे, सध्या तो काही विषय नाही, सध्या आपण आलात विचारलात म्हणून मी बोललो, परंतु आज कार्यकर्त्यांचा विषय होता.